नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतात Aapla Awaj. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला बातमी पाहूयात मराठा क्रांती मूक मोर्चाच्या पूर्वतयारीची. नऊ ऑगस्ट रोजी मुंबई येथे होणाऱ्या मराठा मूक मोर्चाच्या तयारीसाठी मराठा बांधवांनी जुन्नर शहरातून शनिवारी सायंकाळी भव्य रॅली काढली होती. या रॅलीची सांगता जुन्नर येथील कोंडाजी बाबा डेरे आश्रम सभागृहात मेळावा घेऊन करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या मराठा बांधवांना ॲडव्होकेट स्वातीताई नखाते यांनी मार्गदर्शन केले. पाहूयात.
आज आपल्या समाजाची परिस्थिती जर पाहिली तर ना आपल्याला चांगले शिक्षण, ना धंदा, ना नोकरी, ना कोणत्या सवलती, ना शेती आणि ना शेतीला बाजारभाव, अशा तसंच बाजारभाव नसल्यामुळे संपत्ती ना संपत्ती, अशा परिस्थितीमध्ये असलेल्या समाजाचं हे प्रतिनिधित्व आहे. आजच्या समाजाचं हे आपल्या मराठा समाजाची कशी परिस्थिती आहे ती म्हणजे स्वातीताई नखाते.
नऊ ऑगस्टला मोर्चा निघाला, बघता बघता अख्ख्या महाराष्ट्रात मोर्चे निघायला लागले. पण खरे राजकीय लोक कुठं घाबरले माहिती आहेत का? जेव्हा परभणी जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाजानं मराठा क्रांती मूक मोर्चामध्ये पाणी वाटली आणि पाठिंबा दिला, तेव्हा लोकांना वाटलं ज्या ज्या समाजाच्या नावावर आपण राजकारण करतो असे जर लोक आता सर्वसामान्य एकत्र व्हायला लागले तर हे मग जातीयवादावर राजकारण करायचं कसं? म्हणजे मराठा क्रांती मूक मोर्चातनं बघा, मुस्लिम लोक कधी कुणाला घाबरत नाहीत, मराठा लोक कधी कुणाला घाबरत नाहीत. मराठा लोक जसं राहतात, मुस्लिम लोक पण तसंच राहतात, एकदम आनबान शान आणि कडक. मग हे दोन जर कट्टर लोक एकत्र झाली तर मग आता राजकारण करायचं कसं?
आणि प्रतिमोर्चे कधी विषयच नव्हता हो, पण प्रतिमोर्चाचं स्वागत करणारी स्वाती नखाते एकटीच आहे. त्याचं कारण आहे, मोर्चे मराठ्यांनी काढले, ओरिजिनल ते ओरिजिनल, कुणी कितीही कॉपी करू द्या, मराठा क्रांती मूक मोर्चाची भूमिका, पद्धत, सिस्टम ती ओरिजिनल मराठ्यांकडेच राहणार. कॉपी करणारे मोठे होतील न होतील, कॉपी केली तर आपलाच मोठेपण आहे. पण झालं काय माहितीये का, प्रतिमोर्चाचं स्वागत करायचं एक कारण आहे. मराठा क्रांती मूक मोर्चांमध्ये निवेदनं कुणी दिली? कुणी दिली? उत्तर मुलींनी. सगळ्यात पुढं कोण होतं? स्त्रिया. त्यानंतर सुशिक्षित वर्ग, त्यानंतर सर्वसामान्य वर्ग, आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटी आपल्याला एरवी शेवटी ठेवणारे राजकीय लोक. सत्तावन्न मोर्चे काढले, आता अठ्ठावन्नावा मोर्चा काढायचा आहे. आता मुंबईला मोर्चा आहे आपला. किती तारखेला आहे मोर्चा? किती तारखेला? ज्यांनी ज्यांनी नऊ ऑगस्ट म्हणलं ते ते येणार आहेत का? बरं, माझी एक विनंती आहे, किती जण मुंबई क्रांती मोर्चाला येणार आहेत सकल मराठाच्या वतीने त्यांनी हात वर करा. ज्याचा हात एवढा, ताई म्हणाली म्हणून जातो, ज्याचा हात एवढा, आता शेजाऱ्यानं हात वर केला म्हणून जावं लागतंय. आणि ज्याचा हात एवढा तो काहीही हो, ऊन पाऊस राजकीय वातावरण कशाची काही घेणं नाही, पण मी येणार, पण मी येणार. हात खाली करा. खूप चांगलं वाटलं. महिला वर्गाचा जरा हात कमी होता, त्याचं कारण आहे त्यांनी हात वर जरी नाही केला पण त्यांच्या घरच्या पुरुष मंडळींनी हात वर केला म्हणजे ते येणार आहे. बरोबर आहे का? बरोबर आहे ना? म्हणजे नवऱ्यानं हात वर केला म्हणजे बायको येणार, असं गणित मी धरायले. कारण तिथं आपण म्हणतो एक मराठा लाख मराठा आणि येणार आहे आमचा कोटी मराठा. कोटी मराठा आणायचा असेल तर पुरुष मंडळीनं सगळ्यात पहिल्यांदा स्वतः स्वतःची बायको आणा. वाक्य आहे का? स्वतः स्वतःची बायको आणा, आपली मुलगी आणा, आपली आई आणा. जोपर्यंत मोर्चांमध्ये महिलांची संख्या वाढत नाही तोपर्यंत या मूक मोर्चाला एक वेगळं रूप येत नाही. कारण मूक मोर्चाच्या नावाखाली आतापर्यंत ह्याच नाही हो, एखादी चळवळ सर्वसामान्यांनी उभा केली की ज्यांना लाभ घ्यायचा, ज्यांना पोळी भाजायची ते फार तयार असतात. त्यांचं म्हणजे तर त्यांच्यातला गुणच असतोय की काही जिथं नाही कुणी तिथं आम्ही म्हणणार आहे ते. पण इथं तसं नाहीये. इथं सगळे जोपर्यंत महिला पुढं उभा राहत नाहीत, आणि या मराठा मूक मोर्चाच्या नावानं लोकांना ठोक मोर्चा काढायचा आहे, पण हा मूक मोर्चाच्या नावाखाली ठोक नाही नसून तर ठोस मोर्चा आहे. ठोस ठोक मोर्चा म्हणजे वेगळी भूमिका, मूक मोर्चा म्हणजे वेगळी भूमिका, पण मूक मोर्चाच्या नावाखाली ठोस मोर्चा, ठोस मागण्या आहेत आमच्या, पण मूक पद्धतीनं, पण मूक पद्धतीनं. आता अधूनमधून लोक म्हणताय की याला ठोक मोर्चा करायचा आहे. मला एक प्रश्न पडतो, त्याचे उत्तर तुम्हीच द्याल, मला पण येतात त्याचे उत्तर, पण तुमच्याकडनं ऐकायला मला फार आनंद वाटेल. ठोक मोर्चात कुणी कुणाला मारायचं आणि ह्या मारामारीत, ह्या ठोकाठोकीत आपलं कुणी गेलं तर त्याचं नुकसान कुणी भरून द्यायचं?
आपल्याला एक पण नाही गमवायचा, आपल्याला एक पण नाही गमवायचा. त्याचं कारण आहे प्लॅनिंग आणि प्लॉटिंग जर काम नाही केलं. बघा, शिवस्मारकाचं भूमिपूजन होतं नरेंद्र मोदींच्या हस्ते चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला. मला पण एक चांगला व्ही I P pass मिळाला. कुणी दिला ही गोष्ट वेगळी, पण स्वाती नखातेला दिला नाही तर आमच्या नावानं खडे फोडल म्हणून मला एक पास आला. लोक काय म्हणतात, त्यांनी मूक मोर्चा काढला. आपण का काढला त्याचं कारण आहे मराठा क्रांती मूक मोर्चा ही संकल्पना का बाहेर निघली? मुलीवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर जेव्हा सगळी लोक एकत्र येतील, साहजिकच त्यात संघटनेतील, ऑर्गनायझेशन मधली, त्याचबरोबर राजकीय पक्षातली लोक येतील आणि सगळी लोक एकत्र आली म्हणजे टॅलेंटेड मल्टी टॅलेंटेड लोक एकत्र आली की वर्चस्व घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे वर्चस्व जाऊ नये आणि मुलीला न्याय मिळावा, आपलं कॉन्सन्ट्रेशन त्याच विषयावर असावं म्हणून मूक मोर्चा काढला. घोषणा नको, काही नको, आपला उद्देश साध्य होण्यासाठी आपण शांत बसलो तरी चालतंय. पण इतर लोकांच्या पोटात दुखायला लागल्यावर मला ही संकल्पना सांगावं लागते. इतर लोक काय म्हणतात, इतर म्हणजे मराठा नसणारे, इतर म्हणजे मराठा नसणारे आणि मराठा समजून न घेणारे काय म्हणतात, यांच्याच लोकांनी यांचं वाटोळं केलंय आणि यांनी तोंड उघडलं उघडलं तर हे यांच्या लोकांना शिव्या देते म्हणून यांनी मूक मोर्चा काढलाय. अहो असं काही नाहीये, आम्ही अशा शिव्या द्यायला कुणालाच घाबरत नाही. मूक मोर्चाचं कारण वेगळं आहे, त्याच्या नावाखाली उगाच तसे स्टेटमेंट करून तुमची नावं मोठे करू नका. मग या एका वर्षामध्ये मराठा क्रांती मूक मोर्चा संभाजीनगर म्हणजे औरंगाबादला निघत असताना सगळ्या संघटनेचं, सगळ्या विद्यार्थ्यांचं, सगळ्या महिलांचं, सगळ्या पुरुष वर्गाचं, विशेष म्हणजे मीडियाचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस वर्गाचा सगळ्यांचा सहभाग असल्याशिवाय हे होऊच शकलं नाही. आणि क्रांती मोर्चा औरंगाबादमध्ये जेव्हा काढला तर तेव्हा असं कुणालाच वाटलं नव्हतं की याची म्हणजे सगळीकडे वाहवा होईल किंवा याच प्रकारात सगळीकडे मोर्चे निघतील. मराठा हे नाव का देण्यात आलं की त्या नावानं तरी लोक जमा होतील आणि आपल्याला यशस्वी करायचं आहे. पण जेव्हा स्वतः आम्ही त्या मोर्चात चलत होतो ना, या गोष्टीचा जो जो मोर्चात गेला त्याला एक वेगळा आत्मविश्वास होतो. म्हणजे आज एक कोपर्डीतली ताई गेली आहे, पण ज्या पाच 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 पोरी सगळीकडे तयार झाल्यात ना, ह्या उद्याच्या रणरागिणी आहेत. कारण जो आत्मविश्वास चालताना येतो ना, जो भगवा झेंडा बघितल्यावर माणसाचं रक्त सळसळतं आणि अन्याय अत्याचार झाल्यानंतर पुढं आणि मागं लाखोंच्या संख्येने लोक आहे, म्हणजे आपण एकटे नाही, याचा एक आत्मविश्वास येतो. मोर्चाने काय केलं, लोक काय म्हणतात मराठ्यांच्या पदरात काही नाही पडलं. कसं आहे, चळवळ चार दिवसाची किंवा महिन्याची नसते, स्ट्रॉंग चळवळ ही जरा जास्त दिवसाची असते. आता एका वर्षात लोक म्हणतात की विरोधी आहे, आपल्याला कधीच कमीपणा वाटला नाही, कारण आपल्याला आत्मविश्वास मिळालाय. लोक काय म्हणतात यांना काही भेटलं नाही, एका वर्षात त्यांच्या पदरात काही पडलं नाही, पण नऊ ऑगस्टला बघा ना पदरात काय पडते आणि काय पडत नाही, आणि पडल्याशिवाय वापस काही येणार नाही. हे मान्य आहे का की आपण मुंबईला गेलो, तोंड काही उघडायचं नाही, तोंड काही उघडायचं नाही आणि दिल्याशिवाय तिथून उठायचं नाही, मान्य आहे का? मान्य आहे. आता मी असं राजकीय लोकांचं नाव घेत नाही, पण नितेश राणे यांनी पाण्याची सोय केली आहे, आणखी एका वस्तूची सोय केली आहे, त्यांनी पाण्याची सोय केली आहे आणि उठणाऱ्या माणसं उठायचंच ठरवलं नाही. कमी पाणी पडलं तर वाढवते पाणी, आणि नाहीच पुरलं तर आपलं आपलं घेऊन पिऊ, आणि नाहीच भेटलं नाहीच भेटलं तिथं येऊन चक्रा पडलं तर सरकार नेते उचलून. ते एवढं म्हणजे पुढं काय होईल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहताना कधी हा विचार केला का, माझ्या मावळ्याचं तंगडं मोडन, हात मोडन, कुणाचं घर नाही चालणार, पुढं कसं करायचं, आता हे लोक जगले पाहिजे. त्यांनी फक्त भविष्याचा विचार केला म्हणून आज आपण इथे बोलू शकतो आणि स्वाभिमानाने जगू शकतो, नाही ते होऊच शकलं नसतं जर त्यांनी तेव्हा फक्त स्वराज्याचा विचार केला नसता तर. त्यांनी काय विचार केला की आता आपण आताच बघून पुढचं स्वप्न बघायचंय. पण आताची लोक नको नको गोंधळ घातला ना आपल्या पोरांचं उद्या काही नाही झालं तर उद्या काहीच भेटणार नाहीये. फक्त एवढं आहे की आता जो अठ्ठावन्नावा मोर्चा निघणार आहे हा मूक मोर्चा काढायचा आहे आणि या मूक मोर्चामध्ये जर सरकारनं आपल्याला काही दिलं नाही त्यानंतर सकल मराठा समाज महाराष्ट्र आताच एक भूमिका मांडते. कारण कालपासनं बाकीचे लोक लय डोकं खायले, त्याचं कारण आहे मराठा क्रांती मूक मोर्चा, सकल मराठा क्रांती मूक मोर्चा हा अख्ख्या महाराष्ट्राचा आहे का? आहे का? तो विदर्भाचा, तो मराठवाड्याचा, असं कधी नाव पडलंय का? मग त्याच्यामुळे चर्चेला सगळे मोर्चाच्या आधी कुणी जाणार आहे का चर्चेला? मोर्चाच्या आधी कुणी चर्चेला जाणार आहे का? कारण माझी भूमिका समाजावर असते, मी स्वतःचा निर्णय कधी घेत नाही. म्हणजे ज्युनियर मधलं एक फिक्स आहे की समाजात चर्चेला नऊ ऑगस्ट आधी कुणी जाणार नाही आणि कुणी गेलं तर त्याची मग त्याच्या घराला माती ठेवू नका. का? एका वर्षापासून चळवळ चालू आहे, एका वर्षापासून तरुण वर्ग, सुशिक्षित वर्ग, अहो पहिला असा मोर्चा असेल जिथं वकील पण उतरला, जिथं डॉक्टर पण उतरला, जिथं इंजिनियर पण उतरला, जिथं शिक्षक वर्ग पण उतरला. मग सुशिक्षित वर्ग पण जर का चळवळीत मूकमोर्चा उतरत असेल आणि झाटछूट मुठभर माणसं, ढिगभर माणसांचं वाटोळं करत असेल तर मुठभर माणसांना सोडायचं नाही, सोडायचं नाही म्हणजे जाऊन मारायचं बी नाही, पण ह्यांना सोडायचं नाही. कारण ह्या मुठभर माणसांनी जर का ढिगभर माणसांचं वाटोळं झालं तर एवढी चळवळ काय कामाची? आणि नऊ ऑगस्ट नंतर अख्खा सकल मराठा समाज महाराष्ट्र ठरवणार की या सरकारचं करायचं काय. आता मध्ये इलेक्शन होतं तेव्हा आपण म्हणलो की बुलेट नाही पण बॅलेटनं उत्तर देऊ, आणि तितकंच खरं शिवरायांच्या भूमिकेत आपण कमी पडलो, कमी पडलो. बॅलेटनं उत्तर दिलं असतं थोडी परिस्थिती बदलली असती, पण बदललेली नाही. आता ह्या मंचावरून पहिल्यांदा शिव शिवाजी महाराजांच्या भूमीतनं आहे त्या सरकारला, म्हणजे लोक काय म्हणतात की सरकार एका विशिष्ट जातीचं आहे. माझा विषय आधी समजून घ्या, बोलणारा काय बोलतो त्याच्यापेक्षा घेणार काय घेतोय लय अवघड आहे, त्यामुळे बोलणारा काय बोलतो तेच घ्या सध्या तरी. सगळे लोक म्हणतात की सरकार एका विशिष्ट जातीचं आहे आणि मराठ्यांना मराठा समाजातल्या लोकांनी काही दिलं नाही म्हणून त्यांच्यावर ही वेळ आली, ही पण तितकीच खरी आहे. पण जर का सरकार दुसऱ्या जातीतलं ना असं कुणी जर विचार करत असेल तर सरकारने एक विचार करावा, एक लिहून देते मी सरकारला, इलेक्शन आले की तुम्हाला वोटिंग मागावं लागते, सरकार कोणत्या जातीचं आहे जाऊ द्या ते सोडा, पण तुम्ही आमचे नाहीयेत हे सगळ्यांना माहिती आहे, पण तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करून दिल्या, तुम्ही आमच्या कबड्डीच्या ताईला न्याय मिळवून दिला आणि तुम्ही ॲट्रॉसिटी थोडा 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 बदल केला तर हे मराठा समाज अख्खा आहे ते सरकार टिकून ठेवलं. पण तुम्ही एवढ्या सगळ्या मागण्या एका दमात मागणं करा, एका दमात मागण्या करा. आता जसं तुम्ही शेतकऱ्यांसोबत खेळलात, स्पष्ट बोलते, आता जसं तुम्ही शेतकऱ्यांसोबत खेळलात, शेतकरी आक्रमक होते, तुम्ही खेळात परत आक्रमक होतील. मराठा समाजासोबत खेळू नका, कारण कारण युद्धाच्या पूर्वी किंवा एखाद्या समुद्राच्या येणाऱ्या लहरींच्या पूर्वीची शांततामय असतं ना वातावरण, वादळाच्या पूर्वीचं वातावरण, ते म्हणजे मराठा क्रांती मूक मोर्चा आहे. मराठ्यांच्या शांततेसोबत जर खेळला तर मग मराठा स्वतःचा विचार करणारच नाही, पण तुम्हाला पण जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.